सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता या सगळ्यांनाच खाऊ खाय पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता कुठल्या पाण्याच्या देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्या माणसाची जिंदगी बुडाली जगात पिण्या योग्य पाणी उगले टक्का की नाही कदर किंमत पाण्याची जी, हे जीवन न चालेल पाण्यावेळी Nahi Pani Abharata, Nahi Khurra Zominita, Nahi Pani Bihirita, Nahi Nani

पाहणार पाण्याचे महाराज डेव्हलपमेंट करायची आहे मी पुढे नाही म्हणतोय पण या उन्नतीच्या नावाखाली गेला तुम खाजे खेले दागेल, बंद करा पुण्याचे राजकारण पंजाब